आजच्या या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या प्रभाग क्रमांक प्रभाग क्रमांक आठ व नऊ उमेदवाराच्या प्रचारार्थ या सभेला उपस्थित असलेले आमचे नेते, या महाराष्ट्राचं उद्याचं भविष्य, माजी मंत्री आमदार आदरणीय अमित विलासरावजी देशमुख साहेब, मंचावर उपस्थित असलेले या लातूर जिल्ह्याचे तडफदार जिल्हाध्यक्ष अभयदादा साळुंके, माजी आमदार वैजनाथदादा शिंदे, निलंग्याचे हमीदभाई शेख, या प्रभाग नऊ मधले ज्येष्ठ नेते काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत मोईजभाई शेख, दुसरे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सत्तारभाई गुत्तेदार, सत्तारभाई शेख, माझे मित्र फैसल कायमखानी, गवारे सर, मंचावर उपस्थित सर्व उमेदवार, सर्व नेते मंडळी, सर्वप्रथम सर्व मतदारांना अस्सलाम वालेकुम, नमस्कार, शरणो शरणार्थ, जय भीम. प्रभागामध्ये फिरत असताना सर्वप्रथम भैया आम्हाला उमेदवारी दिली त्याबद्दल खूप खूप आभार. प्रभागामध्ये फिरत असताना नगरसेवक या अगोदर नव्हतो, पण नगरसेवकाची कामं माहिती होते. आता प्रभागामध्ये फिरत असताना नागरिकांच्या बऱ्याच समस्या आमच्या समोर येतात. काही कामं नक्कीच आपल्या मार्गदर्शनाखाली आपल्या आमदार फंडातून आपण मंत्री असताना नक्कीच काही कामं झालेली आहेत, काही कामं शिल्लक आहेत. नागरिकांचे प्रश्न आहेत की पावसाळा आला की तलावासारखं पाणी रोडवर येतं, गटारीमधून दुर्गंध येतो. आम्ही नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर आम्ही पॅच वर्क नाही करणार, तर ते कायमस्वरूपी दुरुस्त कसं होईल याचं काम आम्ही करू. रोड, गटारी, काही हमाल गल्लीचा थोडा प्रॉब्लेम आम्ही फिरत असताना काही इथल्या ज्येष्ठ नागरिकांनी आम्हाला थांबवलं आणि म्हणलं की तुम्ही उमेदवार आहात तर आज लक्षात ठेवा, उद्या आल्यानंतर हे काम करणार आहे. असे बरेच प्रभागातली काम आहेत जे लोक आमच्यापर्यंत आणतात. मी आज आपल्या सर्व मतदार बंधूंना बंधू भगिनींना आश्वस्त करू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये निवडून आल्यानंतर, निवडून तर येणारच भैया, निवडून येण्याबद्दल काही शंका नाहीये, निवडून तर निवडून आल्यानंतर नक्कीच आपले जे काही काम आहेत पॅचवर्क न करता ते पूर्ण कामं करणार.
त्यासोबतच आपल्या महिलांचा प्रश्न आहे, महिला रोजगाराचा प्रश्न आहे, महिला सुरक्षिततेचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे. असे बरेच दैनंदिन जीवनात येणारे जे काही दररोजच्या जीवनात येणारे प्रश्न आहेत त्या पूर्ण प्रश्नावर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये निवडून आम्ही चारही नगरसेवक चांगल्या पद्धतीनं काम करू. दुसरं म्हणजे हे तर प्रायमरी गरजा झाल्या, पण त्यासोबतच आम्ही थोडंसं सुशिक्षित असल्यामुळं, आम्हाला थोडंसं कळत असल्यामुळं सगळ्यात महत्वाचा भेडसावणारा प्रश्न जो आहे तो आहे व्यसनमुक्त. प्रभागातील बरेच युवक व्यसनाच्या अधीन गेलेले आहेत, मग त्यांना आपण काउन्सिलिंग करून व्यसनमुक्ती कसं करता येईल याचं सुद्धा प्रामुख्याने आम्ही काम करणार आहे. त्यासोबत युवकांचा रोजगाराचा प्रश्न आहे. भैया, या या अगोदर या प्रभागातील बरेच युवक शिक्षण पण आमच्याकडून झालेलं आहे आणि रोजगार पण आमच्याकडे मिळालेला आहे. दीडशे युवक या प्रभागातील रोजगार उपलब्ध करून मी दिलेला आहे. येणाऱ्या काळात सुद्धा बऱ्याच युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ही माझी असेल. त्यासोबतच त्यांना स्किल ट्रेनिंग असेल. आता नवीन टेक्नॉलॉजीचं जग आलंय, महापालिकेच्या प्रायमरी शाळा असतील तिथं ए I technology कसं वापरता येईल, युवकांसाठी ए I technology असेल, बाकी स्किल वर्क असेल, यासाठी काय करता येईल, अशा अनेक अनेक योजना आणण्याचा आणि युवकांचा रोजगार उपलब्ध करण्याचा आमचा मानस आहे. त्यासोबतच महिलांसाठी सहकारामध्ये काम करत असताना बँकिंग सेक्टरमध्ये काम करणं, या अगोदर सुद्धा बऱ्याच महिलांना, बऱ्याच उद्योग, छोट्या छोट्या व्यापाऱ्यांना आर्थिक सहाय्य करून त्यांच्या व्यवसाय उभारणं केलेली आहे. येणाऱ्या काळात सुद्धा आमच्याकडनं महिलांना बचत गटाच्या माध्यमातून छोट्या छोट्या व्यवसायाच्या माध्यमातून रोजगार कसा उपलब्ध करता येईल याचा सुद्धा मानस आम्ही चारही नगरसेवकांनी ठेवलेला आहे. आपल्या लातूरच्या जो काही आजे बनणार आहे आपला जाहीरनामा, त्यामध्ये तर ते येणारच आहे, त्याचेही काम आम्ही पूर्ण करणार आहोत. तसंच आता या सगळ्या गोष्टी करत असताना खेळाडू खेळाडूंसाठी सुद्धा एक वेगळं संकल्पना आमच्या डोक्यामध्ये, प्रभागामध्ये बरेच खेळाडू आहेत, कराटेचे खेळाडू, व्हॉलीबॉलचे, बेसबॉलचे, या प्रभागातील जेवढे खेळाडू भैया महाराष्ट्र लेवलला, स्टेट नॅशनल लेवलला खेळतात, त्या पूर्ण खेळाडूंचा मी सत्कार करत असतो. या प्रभागातील सर्व खेळाडूंची लिस्ट माझ्याकडे आहे. खेळाडूवर सुद्धा मी चांगल्या प्रकारे काम करणार आहे, कारण मी सुद्धा बी ए बीपीएड आहे, म्हणजे फिजिकल एज्युकेशन असल्यामुळं खेळाडूवर सुद्धा मी चांगला काम करणार आहे. त्यासोबत ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्यासोबत विरंगुळा केंद्र, बरेच आमचे ओपन स्पेस आहेत, ग्रीन बेल्ट आहेत, त्यांना डेव्हलप करून विरंगुळा केंद्र कसं करता येईल, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी व्यवस्था नाहीये, लहान मुलांच्या खेळण्यासाठी काय करता येईल, या सर्व बाबी मी शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये आम्ही करणार आहेत. त्यासाठी आपल्या सर्व मतदारांना विनंती आहे की आम्हा सर्व चारही उमेदवारांना, आठही उमेदवारांना, सॉरी आठ आणि नऊ, आठही उमेदवारांना हाताच्या पंजासमोर मतदान करून निवडून द्यावं, एवढी एक विनंती आपल्या सर्वांसमोर हात जोडून करतो. आणि त्यासोबतच आणखीन एक माझ्या बोलताना राहून गेलेला प्रश्न आहे भैया, निवडून आल्यानंतर भैया, निवडून आल्यानंतर एखादा काम कमी जास्त होईल, आमच्याकडनं नगरसेवक म्हणून एखादा काम कमी जास्त होईल, पण आदरणीय स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब, स्वर्गीय चाकूरकर साहेब, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब, आदरणीय खासदार डॉक्टर साहेब, त्यासोबतच आदरणीय माजी मंत्री अमित विलासराव देशमुख साहेब आणि धीरज भैया देशमुख साहेब यांनी जी शालीनता आणि सुसंस्कृती जी लातूरच्या राजकारणात घालून दिलेली आहे त्याला कुठेही गालबोट लागू देणार नाही, हा एवढा मी इथं प्रॉमिस करतो. भले एखादा काम कमी जास्त होईल, पण आपल्या संस्कृतीला, लातूरच्या संस्कृतीला, आपल्या राजकीय संस्कृतीला कुठं गालबोट लागू देणार नाही, एवढी इथं विनंती करतो. मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. परत आपल्या मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की चार मतदान करायचं आहे, थोडा तो कन्फ्युजन पार्ट आहे, त्यामध्ये पिंक ब्लू असे कलरचे अ ब क ड असा आहे, त्यामध्ये आपण थोडासा क्रॉस करणे, इकडे तिकडे जाणे या भानगडीत पडू नका, कृपया आपला विनंती आहे. यावेळेस नक्कीच येणाऱ्या महापालिकेमध्ये काँग्रेस सत्ता बनवणार आहे याचा ठाम विश्वास मला आहे. त्यासाठी आपण कृपया करून कुठली गडबड करण्याचा प्रयत्न करू नका. यासाठी आपल्या सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की आपण व्यवस्थितपणे अ ब क ड बघून हाताचा पंजा जिथं दिसल तिथं आपण बटन दाबायचं आहे आणि सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे, एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.